सगळ्या लेडीज तर तिथ्यांनी आजान त्यांनी आमच्या माणसांना मार्ग त्यांचा मित्र असा कोपऱ्यात बसला होता त्याला बोलवून घेतलं आजान पडतंय का बोलताय का कुठ आम्ही त्याचा ऐकून पटापट टिकल्या काढून टेकल्या की आम्हाला मारायला नको म्हणून आणि सगळे अल्लावापूर अल्ला अल्लाह म्हणायला आणि त्यांचा मित्र असा कोपऱ्यात बसला होता त्याला बोलवून घेतलं आज पडत टिकल्या काढून फेकल्या की आम्हाला मारायला नको म्हणून आणि सगळे अल्ला अकबर म्हणायला लागलो जोरजोडच अल्लाचा दावा करायला लागलो ला गेला पण या दोघांना मारून टाकलं अजून एक आमच्या बरोबर होता ते तुम्ही मागे बसलेला त्याला पण मारलं ते काय वाचा आम्ही सगळ्या लेडीज तिथं म्हणली सगळ्यांनी आमच्या माणसांना सत्तावीस जणांनी होती चार जण असतील आणि एकाला तर गेट पे दिलं तो मुस्लिमच होत एक जरी असेल कोणाची मग तुझ्या आम्हाला घोड्यावर बसून आम्ही गेलो पण तरी आम्हाला भीती वाटत होती मग खाली येताना आमचे गुडघ्या एवढे पाय चिखलामध्ये रुतत होते आम्ही पळत सुटलो तिथून नंतर आमचे गुट बिट सगळे तिथलं दांड तिथे मग तिथं गुट बिट सोडून आम्ही पळत सुटलो तिथनं मग आमचे गोड्यावाले खूप चांगले होते ते पण मुस्लिम होते पण ते आम्हाला घ्यायला आले परत आम्ही जो ड्रायव्हर केलं होतं त्यांनी पण आम्हाला शेवटपर्यंत साथ तो पण खूप घसा घसा रडला खूप चांगले माणसं सगळ्यातलं मुलगी असून सुद्धा ती पिणं की आम्हाला